नमस्कार, स्वागत आहे माझ्या चॅनलवर. आणि आज गेले होते सकाळी सकाळी मळ्यात, तर तिथून आणले होते मी भेंड्या आणि घासाची भाजी. आता कोणाकडं मेथीची मेथी घास म्हणतात, आम्ही घासाची भाजी म्हणतो. आणि एक कणीस सापडलं होतं ते पण आणलेलं आहे. तर मी आज ब थोडं थोडंच बनवणार आहे स्वयंपाक, कारण आज घरी आहे तर निवांत, काही टेन्शन नाही. शेतात जाऊन आलेले आहे. तो पण व्हिडिओ म्हणजे मी सोयाबीन बघायला गेले होते, सोयाबीनचा व्हिडिओ पण मी टाकला टाकलेला आहे चॅनलवर. तर म्हटलं भेंडीत नुसती मिरची खुडून मिरची आणि लसूण ठेसून मीठ टाकून नुसती परतून घेतली आणि मेथी घासाची नाही का घासाची भाजी बनवली, मला खूप आवडते. आणि मस्त बाजरीच्या भाकरी केल्या. ते मी मळ्यातून आल्यावर नंतर हे सर्व केलं आणि मग जेवण करायचं आहे. तर आता ही हे बघा भेंडी मी नुसती थोडीशी तेल टाकून आणि परतून घेतलेली आहे, कारण शेंगदाण्याचं कूट वगैरे टाकून मला नाही आवडत. आणि म्हटलं आणि भाजीत पण मी म्हणजे मिरच्या चिरूनच टाकलेल्या आहे, कारण खूप उशीर झाला होता आणि भूक पण लागली होती मला. तर मी ते पण खुडून टाकले आहे. आणि हे बघा मेथीच्या भाजीसारखीच असती, पण प्रत्येक ठिकाणी वेगळे वेगळे बोलतात ना, तर आमच्याकडे घासाची भाजी बोलतात. आणि मीठ टाकून एकदम साध्या पद्धतीने दोन्ही पण भाज्या थोडासा कूट टाकून बनवले आहेत. म्हटलं काय रोजच काळी भाजी काळी भाजी बनवायची काळ्या मसाल्याची, तर म्हणून आता मी एकदम साधे साधे भाज्या बनवलेल्या आहेत आणि मस्त बाजरीची भाकरी बनवलेली आहेत. तर हे बघा मस्त आपली भाजी झालेली आहे. तर आता मी जेवण करणार आहे, कारण खूप म्हणजे पाय दुखायला लागले माझे, खूप लांब जाऊन आलेले आहे मी. तर या जेवण करायला. आणि कशी वाटली साधी साधी भाजी नक्की सांगा. व्हिडिओ कसा वाटला ते पण नक्की सांगा. चला भेटू परत, बाय.